लक्षवेधी लावली होती ना अनधिकृत प्लॉटिंग, त्या संदर्भात तिथे मी तेच बोललो की बकालपणा वाढल्याने जे काही शेड्स उभे राहतात तिथे काम करायचं. आता बोपदेव घाटामध्ये एका तरुणीवरती बलात्कार झाला, तो पोरगा तिथेच अशा अवस्थेत राहत होता. एक महिना लागला आम्हाला पोलिसांना सगळं हे करण्यासाठी. परंतु हे खरं आहे की आत्ता पुणे शहरामध्ये अल्पवयीन मुलांना अशा ड्रग्ज वगैरेच्या याच्यामध्ये लावायचं, त्यांच्याकडनं गुन्हे करून घ्यायचे. परंतु एक नक्की आहे की देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये कुठल्याही गुन्हेगाराला, म्हणजे तुम्ही पाहिलं असेल अगदी कुठल्याही किती जागीरदाराचा मुलगा असेल तरी काही चूक केली असेल तर त्याला शासन झालेलं आहे. गुन्हेगार तर त्यासाठी आम्ही उपाययोजना करण्याचा प्रयत्न करतो, पण कुठल्याही गुन्हेगाराला आम्ही सोडलेलं नाही, प्रयत्न करतो. बघा, मधल्या काळामध्ये पोलीस स्टेशन वाढवावे त्यासाठी किती वर्ष प्रयत्न झाला, कारण पोलीस खातं असं आहे की सरकारला काहीच निधी उपलब्ध करून देत नाही. पण देवेंद्रजींनी 5 नवीन पोलीस स्टेशन पुणे शहरामध्ये वाढवले. शेवटी तुम्ही पुणे पोलीस स्टेशन वाढवल्याने त्यांच्याकडे जो पूर्वी आमचा हडपसर आहे, माझ्या हडपसरचे 3 भाग झाले, पण एका पोलीस स्टेशनला 3 भाग किती मोठा होता, आता 3 PI, 3 यंत्रणा, क्राईम PI सगळे. त्यामुळे आम्हालाही आता त्या गुन्हेगारांवरती आळा आणण्यासाठी ती यंत्रणा उभी राहते. त्याच्यावर हळूहळू प्रयत्न करतो. पण नक्की तुम्ही बघाल की पुढच्या काळामध्ये आता CCTVचा विषय येतो, अनेक अनेक चौकामध्ये आपण CCTV लावण्यासाठी सरकार पैसे देते. मी स्वतः कोंढव्यात माझं नवीन पोलीस स्टेशन करतोय, नांदेडला करतो, चंदननगरला करतो. पण नवीन पोलीस स्टेशनच्या माध्यमातून छोटे भागांमध्ये जास्त सुविधा उपलब्ध करून देणे पोलीस यंत्रणा, त्यातनं गुन्हेगारी कमी करण्याचा प्रयत्न करतो.
पुण्याच्या पूर्व भागातील 1938 पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही, तर चोखंदळ खवय्यांसाठी मेजवानी आहे. स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे. हडपसर गाडीतळ व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट.